इरविन चौकामध्ये दोन ITI आहेत, एक लेडीज ITI आणि एक जेंट्स ITI. आणि आणखी एक ITI अमरावतीमध्ये आहे, ITI Rahatgaon. ITI Rahatgaon हे ITI जे आहे ते SC special आहे.
पीछे का दरवाजा बंद करके NCC का.
स्पेशल म्हणजे 80% मुलं तिथे SCचे घेतले जातात आणि 20% अदर असं तिथे रिझर्वेशन आहे. म्हणजे जर एखादा OBC वाला कॅन्डिडेट 80% वाला असला आणि SC candidate suppose 65 किंवा 70 वाला असला, तर फर्स्ट ॲडमिशन SC कॅन्डिडेटला तिथे दिल्या जाते, म्हणून त्यांना SC special असं नाव दिलेलं आहे. आता तुम्हाला माहित आहे का की ITI मध्ये काय काय शिकवले जाते मुलांना? माहित आहे का? कोणी सांगू शकते का? आता आपण हे माईकवर बोलत आहोत, हे माईक कोणी बनवला माहित आहे? एखादा इलेक्ट्रॉनिक्स झालेल्या व्यक्तीने. तो ITI केलेला असो, BE केलेला असो किंवा डिप्लोमा केलेला असो, त्या व्यक्तीने हा माईक बनवलेला आहे. ही गाडी कोणी बनवली? मोटर मेकॅनिक केलेल्या व्यक्तीने. आणि हे सगळे व्यवसाय जे आहे ते ITI मध्ये शिकवले जातात. वेल्डर, आपण घरी खिडक्या, दरवाजे, ग्रिल वगैरे लावतो, ते कोण बनवते? वेल्डर. ITI मध्ये काय शिकवलं जाते? Skillful working. Skillful working म्हणजे कौशल्यपूर्ण अभ्यासक्रम आणि ती आज काळाची गरज आहे. आज गव्हर्नमेंट नोकरी किंवा नोकरी मिळणे खूप कठीण झालेले आहे आणि प्रत्येकाला असं वाटते की आपण आपली उपजीविका चालवण्यासाठी काही ना काही काम केलं पाहिजे. त्यासाठी ITIचं एज्युकेशन अतिशय उत्तम आहे. ITIची ॲडमिशन 10वीचा रिझल्ट झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून ऑनलाईन प्रक्रियेने केली जाते. तुम्ही ऑनलाईन प्रक्रियेने फॉर्म भरून त्यानंतर मेरिटनुसार मुलांची निवड केलेली जाते. तर तुम्ही आपलं करिअर निवडण्यासाठी ITI, suppose एखादा तुम्हाला असं वाटलं, तुम्हाला नोकरी वगैरेचा चान्स नाही आला आणि तुम्ही शिकले आणि तुम्हाला वाटलं की मला आता एखादा बिझनेस करायचा आहे आणि तुम्ही एखाद्या बँकेमध्ये लोन घ्यायला गेले, तर तो तुम्हाला काय विचारतो? तुम्हाला तुमको वेल्डिंग वर्कशॉप लगाना है तो फिर तुम्हारे पास वेल्डिंग का डिप्लोमा है क्या? मग त्यावेळेस तुम्ही ITI करायला जाणार का? नाही. त्यापेक्षा आपण जेव्हा काही शिक्षण घेतो, ॲटलिस्ट एक वर्षाचा किंवा 2 वर्षाचा जर तुम्ही ITIचा डिप्लोमा केला तर तुम्हाला पुढच्या दृष्टीने ते चांगलं असते. आणि दुसरं सांगायचं झालं की आजकालच्या मुलांना काय वाटतं? इंजिनियर व्हायचं. कोणा मुलांना विचारलं तर इंजिनियर आणि मुलींना म्हटलं तर डॉक्टर. तर इंजिनियर व्हायसाठी अतिशय सोपा वे म्हणजे ITI. तुम्ही 2 वर्षाचा ITIचा ट्रेड करा, तुम्हाला पॉलिटेक्निकला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळते. पॉलिटेक्निक करा, बीईला सेकंड इयरला ॲडमिशन मिळते. म्हणजे तुम्हाला ह्या ज्या मधल्या एक्झाम्स आहे, तुम्ही जे देता, PET देता 12वी केल्यानंतर, ते द्यायची गरज नाही. आणि ITIचं एज्युकेशन अत्यंत स्वस्त आहे. केवळ 950 रुपयामध्ये तुमची ॲडमिशन होते जर कास्टवाला कॅन्डिडेट असला तो. आणि ओपनवाला कॅन्डिडेट असेल तर, टेक्निकल ट्रेड असेल तर 1950 रुपयामध्ये ॲडमिशन मिळते.
त्यातही तुम्हाला 500 रुपये महिना विद्यावेतन सुद्धा सरकार देते आणि टूल किट्स प्रोव्हाइड करते. प्लस NCVTचा तुम्हाला डिप्लोमा मिळतो. म्हणजे इतकं चांगली योजना गव्हर्नमेंटनी राबवलेली आहे. पण आपण काय करतो की तिथे लक्ष न देता खूप भरमगच्च पैसा घेऊन प्रायव्हेट ठिकाणी आपण ॲडमिशन घेतो. म्हणून आम्हाला गरज पडते इथपर्यंत तुम्हाला स्कूल कनेक्ट करायची की मुलांना स्वस्त दरांमध्ये एज्युकेशन अवेलेबल झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे 950 रुपये भरल्यानंतर वर्षाच्या शेवटी तुम्हाला 600 रुपये परत सुद्धा करतो आम्ही. घरून तुम्हाला वही सुद्धा आणायची गरज नाही, कोणताही कच्चा माल आणायची गरज नाही, सगळं काही तुम्हाला तिथूनच प्रोव्हाइड केलं जातं. तर अशा प्रकारच्या इतक्या सुंदर योजना सरकारने तुमच्यासाठी राबवलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी तुम्ही योजनांचा त्या लाभ घ्यावा म्हणून ही स्कूल कनेक्ट प्रोग्राम शासनाने राबवलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. तर आज आम्ही तुमच्यापर्यंत आलो, तुम्ही या आणि आमच्या संस्थेला भेट द्या. 17 तारखेला आमच्याकडे तंत्र प्रदर्शनी आहे, ती प्रदर्शनी पाहायला सुद्धा सरांना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही तुमच्या मुलांना आणा. खूप चांगली तंत्र प्रदर्शनी आहे, वेगवेगळे मॉडेल्स तुम्हाला तिथे पाहायला मिळतात. तर सरांना म्हणते मी की तुम्ही एकदा ITIची व्हिजिट ठेवा. तुमचं आमच्या संस्थेमध्ये स्वागत आहे. आणि मुलांना तुम्ही एवढ्या उन्हात बसून माझी एवढी गोष्ट ऐकली त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद करते. आणि स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा की इतकं छान तुम्ही माझं बोलणं ऐकलं. Thank you.
आज आपल्या इथे ITI मधून यादव मॅडम आलेले आहेत. त्यांनी स्वतःचा परिचय दिला, पण आणखीन एक परिचय मी तुम्हाला सांगतो की आपल्या शाळेत ज्या पर्यवेक्षिका यादव मॅडम आहे, त्यांच्या त्या लहान बहीण आहेत. आणि मला खूप आनंद वाटतो की दोघी बहिणी चांगल्या जॉब करत आहेत. खरोखर एक महिला म्हणून खरोखर आनंदाची गोष्ट आहे. मी तुमचं इथे स्वागत करतो. आणि तुम्ही सांगितलेल्याप्रमाणे आम्ही शाळेला व्हिजिट देऊ आणि विद्यार्थ्यांनाही तुमच्या ITI पर्यंत सर्व माहिती प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव प्राप्त करून देऊ. धन्यवाद.